नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय? झालं का जेवा बिवर? बापू आमचा मोकळं डबं वाजवतोय बघा. का खातोय बापू र? बापू काय खातोय? नाही पाहायला बसून बघ की म्हणा, मोबाईल फरशीनं अंग दुखल की.
का बाट दुखतंय बा बसून माझं बी आता.
भाऊजी कवाच्यानं गेले तर मोटर चालू कराय अजून येईना तर.
त्यांना बी घरी काम लागतंय म्हणून बसला असेल जाऊन खाली.
होय, कशाचं काम आहे आता? जनावर बांधले ती बसायचं जरा घटीक भर. तू काय खाताय नकट्या?
म्हणून तर झोपले ग बाया.
नारळ खातो काय? असं पाय नारळ खातोय. इकडे बघा बाप कसं लिकीची केस विचारतोय. लय लिकीची माहिती आहे वा.
आला फोन, आला फोन.
उचल की मग.
हो ना.
हॅलो
अगं लेक हाय तर सगळं हाय.
हॅलो,
होय, मी काय विचारली नव्हती काय सकाळी केस?
मोटर चालली का?
विचारले बघ की, उठून बघाव पाटणारे हलवून.
चालली की भाऊजी. चालली बाई.
बोललो म्हणजे तुम्हाला अजून तोंड दिसायचं.
मोटर बघाय चालले ती. इथं आमची पाईपलाईन फुटले बघा, ती पाणी लावले खाली थोडस
हा, इथं तर फोन मारतोय की फुटल्या जागेला.
फुटलंय, दारातच फुटलं या.
बर बर.
कशी येणे नाही बायची माझ्या विचारतोय, बाय माझी मायाच करती.
इनी घालताय का काय तिची? होय, शाळेला चालली होती पण काय करायचं, पोटात दुखायला लागले म्हणून ठेवून घेतलं.
छान आहे माझी सोनू. काय करायचं, लाभ लागले माझ्या बायला.
हा,
बाय
गोळ्या दिल्या आई दिल्या तर काय तिथं दोन चार वेळा जुलाब होतोय दिवसात.
लाव चाप आता.
चाप चाप कसला आणलाय फुलाचा आम्ही चिचणीतनं.
कोणी आणला का बाया?
ए काय बाई, खऱ्याची दुनियाच नाही या.
खरंच आहे.
सगळं काम मम्मीनं करायचं, त्यांना आंघोळ्या घालायच्या, त्यांचं मटपट करायचं, बारकी असताना त्यांचं समज.
नाद कराय ना आता आपल्या परीला कशी दिसते नाद घरी.
हम्म ही माझं बा कसं माया करताय चितार का का
आणा ये तुझी केस विचारतो ये.
केसच नाही त्याला.
लाव चाप लाव.
लेकरं खरंच बारका जरा मोठी झाली का पप्पा पप्पा करते ती. बारक्यापणी पप्पाला येळ नसतो लेकरांकडे बघायला.
अगं लेकी लेकी म्हणजे आपल्या लय भारी येते, लेकी लय माया करते त्या.
हम्म करते की पर तुमची.
तुझी करत नाही ती का?
आता मी आणलंय तर पप्पाचं नाव सांगते. तुम्ही आलता का तर काय घेते काय नाही बघाय.
नाही. सोनं बघ माझं कसं आलंय माझ्यापाशी.
टकलं इथं त्याचं
भारी वाटतं इतरांना त्याला पण गुलगुल्या होत असते.
<laughs> वय आण आणू मला नारळ चारून गेलं या.
आणि इकडे बघ, कोण इकडे बघ, कोणाच्या येतं पप्पा म्हण.
मला म्हणतो मम्मी ती ती मारती म्हणतो, नावले भारी सांगतोय. आणू
आणा चॉकलेट खायचंय का?
बघते त्यात
चॉकलेट खाय गावात जायचं का? जावा.
कंपास मध्ये येते का?
कंपास मध्ये चॉकलेट आहे तिच्या.
मला एक पाणी आण की बाई.
पळाली कुठे पळाली आणू?
बाई मला एक पाणी आण की. हा
आणू
तू खेळ खाल्ला का
बापू तू मोकळा डबा खापला. तू कुठं आणला होता नारळ?
अजून खाल्लं का?
मला दिबर नारळ तुझं वाळू घातलंय तो ताट ताटान उचलून.
हा
कुठं वाळू घातलंय? ए नकट लय आगाव आहे.
सोड मला.
आणू माया कर ग माझी, माया कर की. टिकलीला हात लावायचा नाही, अशी माया करायची माझी, अशी कर की. अगं बया छान छान करतय. माझी पी घेतली, इथली पी घे. एवढं माया करत ग चिताड. इकडची बी घ्यायची वे. अगं बया इकडची घेताय तिकडची घेताय. पप्पा कशाची टेकरी करते तिकडं?
राम कृष्ण हरी. का बसली अग जरा काम धंदा करत जा जरा.
आता काय तणनाशकाचं औषध टाकलं तुम्ही?
टाळक घेऊन नुसतं बसतीये.
दुखतंय की हाण का?
दुखतंय की? दुख दुखतंय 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 का?
अयो
दुखतंय का?
अहो मी तुमच्या एका हाताची बी नाही.
आ गाळा की बाहेर डेऱ्यातलं जरा.
डेऱ्यातलं गार आणा पप्पाला पाणी.
आणा ये बाई या. एवढं माझं सोनं आहे बघ ते.
तुमची पी घ्यायला वापर घेताय का बघू?
पापे की बरं बाई माझी. हा उभा राहा. माझी पापे की पापे की माझी नाही.
पटा उभा राहिले या.
नाच डंडडांग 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 डंडडांग
काय छाती कशाला नाचायला होता उगाचच. खाली बसा आणू, या ये इकडं.
नाच आनो डंडांग डंडडांग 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 डंडडांग. ओ हो हो हा
लय आगाव आहे हा.
पापे दे मला एक.
आणू आ. तुझे पाय कुठे गेला का? पाय कुठे गेला घ्यायचा? आणू
डंडडांग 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 डंडडांग.
बापू कंगवा घेऊन कुठं चाललाय? ठेवतोय एका जागेवर कंगवा, पुन्हा सापडत नाही तर. बापू आमचा काय करतोय? कंगवा घेतोय त्याचा मोबाईल फोन करतोय.
आई माझी मायेचा सागर.
कोण आलंय व तिकडून?
I I I
तळ्यावर कोण आलंय की?
आनु आई तर बघितली होती का ग?
हम्म
हा ना.
बघितली होती की, बरं तिला आठवणार कुठली
वाव
आहे का नाही? आणू आणू
डंडांग डडांग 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 डडांग. थांब, पाणी पिऊ दे, माझ्या बाईनं पाणी आणलंय.
गुड्डानं कसं आणलंय.
उतर खाली, खाली खाली उतर बाहेर.
हळू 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 खाली ठेवा, आणून इथं सांडून बसायचं. ठेवू खाली.
आ
हा ठेवा तिथं. आणू बघायला लागली बघा पाण्याला.
हा बंगला केला.
मी बंगला केला.
हाताचा बंगला केलाय बघा, तसा बंगला केलाय. ही का नाचतंय या डान्स करताय? कसं कराय डान्स? आणू कसं नाचायचं का? कसं का नाचून दाव की मला, नाचून दाव की एकदा, एकदा नाचून दाव की. हं? असं हे कसं कसं एकदा एकदा
डंडडांग गड्डडांग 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 गड्डडांग. चला पाणी पिलं, याला पाणी पिलं, जा पिलं जा.
पाणी द्या तिला आधी. सांडतंय ती पाणी. धरा तुम्ही हात लावा,
टंबडांग डब्बडांग. काय मग आज लई निवांत बसली आहे.
पिऊ द्या पाणी आधी. काय करू, वाजतंय तर लागतंय मला.
अरे निबार वाजते बरं का,
चान्स तेवढ्यात मारायचं तुम्हाला भेटतोय का नाही?
चोळू आहे.
कशाला हाय तेवढी हाड मडतेली बारानं तुमच्या सरका. अयो कसलं म्हणताय अहो, काय कळतंय का तुम्हाला व? आ
आयला धाबा धब हाणत होती आम्हाला.
चला चला मुंग्या येते त्या या.
बोलल्याव
पप्पानं मारलं मला. पप्पानं मारलं,
हान मला, हान
पप्पानं मारलं,
हान मम्मीला, मम्मीला हान. बघतोय बरं का रागान माझ्याकडे.
पप्पानं मारलं. आणू
एक बाई नाही मारत.
तिला नाही मारत तर मला मारताय की.
बाप माग गेला.
बापू ए बापू काय करू आता, कुठं जाऊ मग?
लय निवांत बसली आज.
इकडे.
चला की चला,
चला कुठं चला आता,
वारा सुटलंय, अंग दुखतंय माझ्या.
कुठं नाही चलायचं त्या ताईला जावा कुठं तरी घेऊन आता.
आता तुम्ही आजारी पडलाय, आता मी पण तुमच्या नादानं पडतोय. कोण आणता
कशाच आजार आहे, गेलंय आजार.
म्हातारा आलं.
म्हातारा आलं,
हे आजोबा बिजोबा म्हणा की का म्हातार म्हणताय?
म्हाताराच आहे ते.
म्हातारा आहे की बरोबर आहे की, पण काय आजोबा बिजोबा म्हणाय शिकवा की त्यांना. तशीच म्हणते पुन्हा ही बी म्हणाल पुन्हा नकट तसंच, असं म्हणायचं नसतं.
अनु हाय कर, अनु हाय कर, मोबाईलमध्ये हाय कर का?
कुठला आजोबा आहे ते ओळखीचं नाही तर बाई आपल्याला.
आपल्याला नाही ओळखीचा, हाय ओळखीचा, पण आपण नाही त्याला हे करत.
होय
बाबा आलं.
आबा आला का?
आला आला आबा बी आला.
आबा आला खाल्लं. बाप ये बाप.
बापू काय हिंडतोय घराला, येड घालतोय, पाणी बघतोय या. किती चालतंय पाणी किती नाही. प्रेशर आहे का पाण्याला?
पाणी कसं देतात ती बघतात.
होय
गोडल्या तुझं पाठी आण, तुला अभ्यास सांगतो मी, लिहून देतो.
चला चला मी बी अनुला अभ्यास शिकवते. हं, पाणी चालू झालं योगा एकच म्हणतोय पाणी कुठे पाणी?
आण पाटी, पाटी पे पाटी पेन्सिल आण.
तिथं फुटलंय दारात, तिथं पाणी येतंय, पाणी आहे तिथं बी.
आण गोडल्या पाटी पेन्सिल आण.
चला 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 अनुला मला अभ्यास शिकवायचा. चला मित्रांनो बाय.